नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दौलतचा हौद. दौलत हा माझ्या शाळेतील सोबती. मी आणि माझे सोबती गौरेश, कौशल आणि गौतम रविवारी दौलतकडे जातो. दौलतचे घर मोठे आणि कौलारू आहे. घरासमोर चौकोनी बाग आहे. बागेत चौकोनी हौद आहे. हौदात भरपूर पाणी आहे. सगळेजण हौदाभोवती जमतो आणि निरनिराळे खेळ खेळतो. हौदाजवळ बसून हौदातील पाणी उडवतो आणि खूप मौज करतो.